राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. चाललीत सकाळची कामं आणि आज आहे रविवार. कालही जेवण गेलं होतं, आजही जेवण जाणार आहे. स्वयंपाकाची घाई आहे सगळी. <laughs> सकाळचा पण स्वयंपाक झालेला आहे. वैशू काहीतरी इकडं करते आणि आत्ता झालाय स्वयंपाक आमचा घरातला, म्हणजे सगळ्यांचा जेवणाचा. आताच आहे संध्याकाळचा स्वयंपाक, म्हणजे आपण जे बाहेर घेऊन जातो ते. त्याच्यामध्ये काय काय बनवायचं ते पण बघू. आता इकडं वैशूनं काय केले, म्हणजे आज मी केले, माझी कशी असते भाकर दाखवते. आणि हे केले मी बाजरीची भाकरी. मला बाजरीची कडक भाकरी खूप आवडते. चपाती सहसा मी खात नाही, एक दीड वर्ष झालं, तर भाकर माझ्यासाठी केलेली आहे. आणि वैशू जेवू वाढते. हा जरा पसारा पडला इकडं, भांडी वगैरे घासायची आहेत. बरेचसे कामं आहेत आज. शनिवार रविवार दिवसभर आम्हाला अजिबात असं बसायला भेटत नाही. आणि पुन्हा सहा वाजता परत जेवण घेऊन जायचं आपल्याला बाहेर. खरंच खूप लोक वाट बघतात, म्हणतात ताईचं जेवण कधी येतं की आम्ही शनिवारी येऊन गेलो ताई. शनिवारी मी जातेच, पण एखाद्या वेळेस जर कधी झालं तर खूप असं तगमगून बोलतात माझ्याशी, तर खूप असंही वाटतं. तर स्वामींची कृपा आहे आपल्यावर सगळ्यांवर की आपण एवढं चांगलं काम करू शकतो की ज्यांना गरज आहे त्यांना अन्न देऊ शकतो. आणि त्याच्यापेक्षा मोठं कुठलंही दान नाही आहे. आणि खूप छान वाटते बघा. मी काल का नाही गेले ना तिकडे जेवण वाटायला, त्यावेळेस तिकडे एक मुलगा आला होता हे घेऊन. तर आता हे कसं काय करायचं म्हणून ते सोनचाफ्याचं दोन हारं घेतली होती मी, एक गाडीत घातला स्वामींना आणि एक इकडं आणला. तर हे पूजा वगैरे करून झालेलं आहे व्यवस्थित सगळं. आज जरा सकाळपासून पाऊस म्हणजे होता, सकाळी होता, आत्ता नाही आहे एवढा. आत्ता खूप असं वारं सुटले. सकाळी सकाळी पाऊस आला होता. काल तर आंघोळ्या नाही काय नाही, तसेच होते सगळे आजी लोक. अ कुमार मॅडम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठं निघाला?
हे चुलीला डाळ घालते, बटाटे उकड्या घातले ना.
हा स्वयंपाक तर करायचा बाबा, बघू द्या.
मग तेवढं काम आपल्याला लागत.
हा शनिवार रविवार आमचं एवढं काम असते. हे बघा आमच्या गवळणी इकडे बसले. तर काय चाललंय मग? झालं का आंघोळ्या फिंगुळ्या सगळं व्यवस्थित झालं? सगळं डोकं काही विचारलं नाही, मंदाईनी विचारलं नाही, कलावती आजींना नाही.
व्यवस्थित झालं.
चला आजीचं मोना आजीचं दिसतंय व्यवस्थित. हा आता बाहेर पण जायचं, बाहेर जायची तयारी करायचे.
हो. कारण ना
कुमार मॅडमला घेऊन जावं म्हणलं होतं.
वचराजी मनांची मंदामावशी कलाबाई
तू चल ना.
आपलं नाही.
हा
नाही.
कसलं वारं सुटलंय ना, लय वारं सुटलंय अहो एवढं.
लय वारं सुटले, वारं सुटले, वार
हा एवढं वा अरे बापरे, कसली हवा येले, बापरे बापरे.
वादळ वार झाड पुरं वाऱ्याने पाऊस जातो ना, वारं सुटला पाऊस येत नाही.
हा वाऱ्याने पाऊस पुढं पुढं जातोय.
हा हा पुढे जातो.
काय करावं काय नाही. चिमण्यांना दाणे टाकले होते खाली तिकडं, रोहितनी तिकडं तर बसवले ते. आणि हे इकडं कुकर लावलाय, इथं बटाटे उकडायला घातलेत, कारण इथे जरा धूर व्हायलाय, ते इकडून जरा उघडं करायचं होतं. हे आमचे बटाटे उकडतायत, झाकलं होतं. आज पण एकाने आपल्याला जेवण दिले, एका ताईने. येणार आहेत ते तिकडं भेटायला, म्हणजे आम्ही पण येतो ताई. तर म्हटलं ठीक आहे तुम्ही पण या. इथं कुकर वरणाचा आणि हे बटाटे उकडायला टाकलेत. आता बऱ्यापैकी जरा उकडलेत बटाटे. खरंच खूप छान स्वयंपाक होतो आमचा चुलीवर. इथं झाकून ठेवते, उकडायला लागलेत, उकडू द्या. धुरात येऊ नका म्हणून सांगितले कुणाला. वाऱ्याने जरा येड लावले आज, जरा वारच आहे भरभर भरभर भरभर. हा
वारं सुटलं, वाऱ्याने पाऊस पुढे जातो.
काय झालंय आणि ताई, तसं का करताय?
नाही काय नाही असंच.
असं नाही करायचं.
<laughs> हां?
तुम्ही लहान लेकरू आहे का? लहान आहे का तुम्ही?
नाही.
हे आजकाल बघा आमच्या अनिताताई, छकुली, आमच्या आजी लोक इन्स्टावर गाजलेले आहेत सध्या. काय आमच्या अनिताताई हिरोईन आहेत. कोण आहे तुम्ही?
हां?
हिरोईन आहे तुम्ही. तू बघा मी तुम्हाला सांगते कुमार मॅडम, तुमचं स्वप्न राहिलं होतं का नाही?
होय, होय.
काय स्वप्न होतं तुमचं?
गाण्याचं.
अजून
आणि अ, मी डान्स.
डान्स. तर आताच्या ह्या कंडिशनला म्हणजे इन्स्टाला तुम्हाला खूप लोक बघतात आणि तुम्हाला खूप छान छान कमेंट करतात.
<chuckles>
आणि तुमचं ते स्वप्न म्हणजे आता वय किती आहे तुमचं?
माझं एकोणसत्तर आहे.
एकोणसत्तरच्या वयामध्ये तुमचं ते स्वप्न साकार होते, मला खूप आनंद होतोय. हा काय आणि तर ताईला हिरोईन म्हणतात, तुला राग नाही ना येत?
हा चांगलं. नाही नाही,
<laughs>
राग काय राग नाही.
नाही ती चांगली आहे.
तू मॅडम आहे आणि आणि ताई हिरोईन आहेत आणि ही सगळ्या डॉली आहे का नाही?
हा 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 हा
डॉली. कसं वाटतं अनिता ताई तुम्हाला?
बरं वाटतं, बरं वाटतं.
तुम्हाला आनंद वाटतो का?
होय.
छान वाटतं ना आपल्याला कोणीतरी ह्या वयात असं.
होय.
आणि तुम्हाला खरंच खूप छान डान्स करता येतो. हा
होय. अचानक करते मी, काही कळत नाही. अचानक.
अचानक <laughs> आम्ही शिकवलेला कधी येतच नाही.
हां. <chuckles> तसं काही नाही हो, तसं काही म्हणायचं नाही.
तुम्हाला तुमचा डान्स म्हणजे तुमचे हावभाव
मनानेच
हं.
चेहऱ्याचे, तुम्ही करायचे का कॉलेजमध्ये वगैरे असताना?
होय. हो. मी कॉलेजला जात नव्ह नव्हती कारण परिस्थिती नव्हती.
कितवी शिकले मग तुम्ही?
मी बारावीपर्यंत जेमतेम शिकले.
बारावी झाली मग?
भावाने शिकवलं.
लहानपणापासून म्हणजे आवडच.
आवड आहे मला गाण्याची भरपूर.
आता आमच्या अनिता ताईसारखे एका पण आजीला नाचायला येत नाही, आमच्या कुंभारला तर कसलेच नाचायला येत नाही, पायच आपटी ती दनादन.
माहितीच नाही तर काय करायचं. शाळेत शूटिंग घेत्यात चार दिवस अगोदर, मग मग जाहीर करत्यात, मग ते जमतं त्यांना.
हा कशाचा जाहीरनामा? कुठला जाहीरनामा?
अहो नोटीस काढतात ना, मग बक्षीस मिळतात पोरांना, बक्षीस देतात लोक.
आणि ताईला पण बक्षीस भेटणार आता.
बक्षीस देतात ना शाळेत.
आता कसं करायचं? अनिता ताईला बक्षीस भेटणार आहे.
मग बक्षीस देतात काय, प्रत्येक पोरांनी भाग घेतला ना तेवढ्यांना बक्षीस देते.
हा हा आता सध्या ही पोरगी आपली छान नाचतेय.
हा नाचती ना ना
नाचते. तुम्हाला का नाही जमते? कलावती आजीला थोडं जमतं, आमच्या मंदाईला तर जमतच नाही. आमची मन आजी तर कमरेवर हात ठेवून बाहुली कशी करते तशीच करते. अव चला आजीला थोडं जमतं.
चला.
यांनी शाळेत शूटिंग केलेली, त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांना येतं.
हा काय करावं आणि काय नाही.
मग आता विलाजच नाही.
चला मग जाऊ का मी? हा भरपूर जाळ लागला इकडं, इकडं कोणी जाऊ नका मधून.
जा व्यवस्थित. हो, बटाटे उकाडतात मग सोलून व्यवस्थित धुत.
हा नंतर करायचं ते, आता जेवण करायचं आपल्याला.
हां हा जेवण कर
आधी जेवण वरी घेऊन जायचं, जेवण करायचं आणि मग आपला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा.
कार्यक्रम
हा घाई नाही करायची.
नंतर बटाटे सोलायचा कार्यक्रम करू.
हा हा चला मी जरा वरी जाऊन येते पटकन. ही गार्डन आमचं झाल्यात गप्पा आमच्या, लय बोलतात आमच्या, काय म्हणतात गवळणी, लय वारं सुटलंय. रामकृष्ण हरी छकुले, काय चाललंय?
रामकृष्ण
राम राम.
राम राम.
<laughs> कसे आहे मग, बरी आहे का? सगळे बरे आहेत का?
सगळे बरे.
आम्हा पण बरी आहे.
हा बरे.
आपल्याला आता फिरायला जायचंय, तुम्ही सगळेजण छान राहावा, कळलं का तुम्हाला? मस्त छान.
मस्त राहायचं. छान.
अक्काबाई कसे आहेत?
छान आहे. ऊन पडले तासभर ऊन पडलं की वाळत आहे धुणं, आलं बुरगाट की भिजत आहे, मग लगेच ही होते.
आंघोळ वगैरे
लवकर आंघोळ्या केल्या की लवकर वाळते ती, ऊन पडल्यावर तासभरात वाळते ती.
आणि निर्मळ राहा जावा, स्वच्छ राहायचं. हा स्वच्छ राहायचं.
स्वच्छ राहायचं.
मग तुमचं काय चाललंय मंगल मावशी?
काय नाही बसलं.
कसं वाटतंय सगळे केस काढल्यामुळं?
पण मोकळं मोकळं वाटतंय.
पण आता मी काय म्हणते माहितीये का, बघ बरं सुशीला मावशीने कसा जुट्टा घातलाय छानपैकी. ती म्हणली माझे नाही केस कापायचे. म्हणलं नाही तर नाही बाई. आता तुमचं कसं आहे, तुला ते एरवाड्यातली सवय लागली केस कापायची,
हा.
तसं जुट्टा घाल की जरा.
हा.
का ग
वा वाटत
वा कोण म्हणलं आपल्या घरात वा नाही येत,
वाहत्या
होत नाही येत.
मग
ही माझ्याकडे आठ वर्ष झालं मंगल मावशी आहे, पण ती अजिबात केस वाढवू देत नाही. काय तिला सवय लागली घाण काय माहितीये. ती म्हणती माझे केसच वाढवायचे नाहीत. आणि भामा आ
मला पाहिल्याने बसलं, पहिल्यांदा धक्का बसला ना त्या वार्डमध्ये असं काय संडास केस लिखाई, त्याच्यामुळे मी नादच सोडून दिला.
हा डोकं विचरायचा.
नाही केस का केस कापायचे कायमचे.
हा पण असं डोकं विचरायचा कंटाळा येतो का तुला?
नाही.
नाही, पण जाऊ दे, तुला बरं वाटतंय ना, छान वाटतंय ना, मस्त.
हं.
भामा म्हणली आई माझे पण केस कापायचे आहेत, कारण माझ्या एका हातानं मला काय करता येत नाही.
आपली एखादा नेसला येत नाही, काय करा येत नाही, तर काय करायचं वाढवून त्याला केस.
आणि आमची सुशीला मावशी ही बाकीचे म्हणले नाही नाही आम्हाला हात लावू नका. <laughs> हा आम्हा तर म्हणली नाही नाही.
आपली चांगली शिडी लागली,
आम्हाचा बघू चंबू कसा आहे, आम्हा बघू खूप छान घालते आम्हा, माहिती का, असा बुच्चा घालते, बुचडा असा इकडून असा करून.
भारी घालते. म्हणलं रोज इचरी जा तिला, रोज इचरी.
हा
जा म्हणलं.
छान छान, मस्त. अशाच आनंदी राहा.
असं केल्यावर कळतंय तिला, असं केल्यावर कळतंय, तसं नाही कळत.
हा ना, अशाच आनंदी राहा. आपल्याला गावाला जायचंय ना आता?
हा हा.
जायचंय का? हा, गावाला जायची तयारी करायची आहे. जास्त आता तुम्हाला बोलत बसून जमत नाही. स्वच्छ करतात बघा, सगळं व्यवस्थित ठेवतात. बाथरूमचं दाराचा अजून कागद निघाला नाही, तर माझ्या ह्या लेकरावाने त्या दाराची कडी काढून फेकून दिली. समाप्त. ते बसवलं होतं मग मागं सगळं खर्च करून एवढं दार ते भांडं वगैरे सगळं बसवलं होतं. त्याला आता कडी काढून टाकून दिले बाहेरची. त्याला काय केलंय, आयडिया केले कुंभार मॅडमनी आणि त्याला दुरी बसवले. काहीही करतात. हे आपलं त्यांचं सगळं आणून टाकले तिथं, मस्त आपलं ठेवतात ज्याच्या त्याच्या. हे वत्सलाजीची गाऊन आहे, हे कुंभारचा बेड आहे, किती पसार आहे कुंभारच्या बेडवर. ते मंगलमावशीचा हे ठेवतात. मग हे कांदे चिरून ठेवलेत, आता जेवण करायचे ना तर बारके, आणि पाणी टाकून ठेवले कांद्यामध्ये. हे कुंभार मॅडमची आयडिया असते हा, पाण्यामध्ये सगळं करून आता जेवताना खातात कांदा. इकडं पण स्वच्छ शांत आपलं बसतात मस्त. सुशीला मावशी बरी आहे का? बरी आहे? चक्कर वगैरे जुलाब वगैरे होतात का ग आता? हा नाही होत ना?
नाही.
काळजी घ्या एकमेकाची. हा काय मामा, चला जाऊ का?
काय तुझं बांधला तरी सुटून सोडून
टाटा.
टाटा, बाय बाय.
हा
टाकते काय जम बांधला तरी सूड सोडून टाकते, इतकं देऊ देऊ सोडून टाकते.
काय सोडून टाकते?
जुटं बांधलेला म्हणते.
जुट्टा कुणी बांधलाय तिचा जुट्टा?
जुटा बांधल्या
आम्हाला बांधलाय.
आम्हाला बांधला.
अम्मानं बांधलाय. सुशीला मावशीचा जुट्टा आहे ना, लबर काढून टाकाली म्हणून दोरीनं जुट्टा बांधलाय. बघितलं का? बघू सुशीला मावशी, हा मस्त बांधलाय.
आता तासभर बी ठेवत नाही, लगेच
हा
चांगला बांधी म्हणते,
हा
उचलून काढते.
चांगलं बांधी म्हणते.
छान छान कलाकार आहेत, मस्त आहेत. जेवणाचं बी बनवून ठेवलं इकडं. भोपळ्याचे आज म्हणले आम्हाला भोपळा खायचा आहे, तर कवळे भोपळे दिले होते दादांनी, तर भोपळ्याची भाजी बनवलेली आहे, इकडं आणून ठेवले. आता खालून बाकीचं जेवण घेऊन यायचंय. चला मोत्या झोपला. चल छकुले, जाऊ का?
या.
Bye bye.
Bye bye, tata.
तर आपल्याला खूप लांबून भेटायला ताई आल्या आणि आजी लोकांशी गप्पा मारतायत.
घराणं बरं आहे.
मी खूप बघते तुम्हाला.
तर ताई आल्या तर रोह्यावरून.
तुमचा बर्थडे झाला ना त्या दिवशी, बहीण भेटली ना, मग बहीण
हा, झालं ना. हा.
मोठं घराणं आहे, घराणं मोठं आहे तुमचं ताई, मोठं ना, मोठं घराणं आहे.
भेटली. हो, चांगलं. हो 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 हो, चांगलं आहे, चांगलं चांगले.
अगं बाय गे, <laughs>
तुमचं कुटुंब सगळं चांगलं आहे.
आशीर्वाद चांगला राहून दे, आशीर्वाद.
चांगलं चांगलं. तुमचा आशीर्वाद द्या आम्हाला, पोरांना, माझ्या नातवंडांना आशीर्वाद द्या,
हा, आशीर्वाद
नातवंडाला बी आशीर्वाद, पुऱ्या कुटुंबाला बी
सगळ्या माझ्या मुलांना,
आमचा आशीर्वाद.
आशीर्वाद आणि तुम्हाला बी आशीर्वाद.
हो, सगळ्यांना आशीर्वाद द्या बस.
एवढ्या लांबून इथपर्यंत आले.
कुठून आल्यात म्हणल्या ताईनी सांगितलं का? कुठून आल्यात ताई?
रोहा रोहा रोह्यावरून, रायगड जिल्हा जिल्हा
रायगड जिल्हा.
लय लांब आहे, लांबून आला आम्हाला
शिवाजी महाराजांचा लांबून आलो.
त्यांची होय,
भेटायला.
हा?
त्यांची खूप प्रबळ इच्छा होती की मला ह्या आश्रमाला भेट द्यायचंय, मला जायचंय.
भेट द्यायची, भेट द्यायची, जायचं.
हा.
तर ती
तुम्हाला बघते रोज, बघते दुपारी रोज बघते तुम्हाला. दुपारी झोपले ना असे आवरलं काम की तुमचा व्हिडिओ बघते.
हा
मला फार आवडतं बघायला. माझं आमचं आडनाव पुजारी, पुजारी आहे आम्ही देवाचे.
सत्य.
तर
आम्ही आता करत नाहीये काही, पण पुजारी आहेत आम्ही.
आता काय आणलं ताईने आवडीचं आणले माहिती का, छकुलीच्या आवडीचं. म्हटलं काय खा आवडतंय, तर वडापाव. तर म्हटलं मी वडापावच घेऊन येते गरम गरम. तर ताईंनी वडापाव वगैरे, जिलेबी, वडापाव द्या ताई सगळ्याला द्या.
हा, जिलाबी आहे. हा,
आता चारचा साडेचारचा टाइम पण झालाय. तसंच द्या, तसंच द्या, सोडून खातील.
असू दे.
हा द्या तसंच हातात. हा द्या, हा तसंच द्या. हा
आशीर्वाद ताई,
हा, असू दे,
<laughs>
आशीर्वाद आशीर्वाद.
असू दे, असू दे.
आमचा बरोबर चहाचा टाइम आणि तुमचा वडापावचा टाइम गरम गरम.
नमस्कार. तुम्हाला साडी आणली आहे.
अरे देवा, मला काय गरज आहे का बरं?
असू द्या, नाही असू द्या, माझी भेट आठवण. ताई आल्या होत्या, ताईने मला ही साडी आणि नेसा माझी साडी.
नाही नाही, नक्की नेसणार असं नाही म्हणायचं, पण तुम्ही आलात हे माझ्या आजी लोकांना भेटायला, ह्याच्यातच सगळं आलंय.
ते कोणीतरी घ्यायलाच पाहिजे ना.
राहू द्या, माझ्याकडे द्या, आशीर्वाद घेते.
हम्म.
हा,
नाही, असू दे, असू दे, असू दे. नाही नाही नाही, असू दे, असू दे.
तुम्ही साडी आणली त्याबद्दल धन्यवाद तुमचे. कसा आहे वडापाव खाऊन सांगा बरं ताईला. आणि ताईला पण देते मी वडापाव. ताई तुम्ही पण घ्या त्यांच्या बरोबर एक खा.
बरोबर नाही, आपल्या वैशाली ताईला बी द्या ना.
हो हो, नाही बोलवते, घ्या तुम्ही पण घ्या, घ्या घ्या.
हा, द्या ना वैशाली ताईला पण. हा, असं.
कसं आहे,
नावाचं
गरम आहे का?
हा, गरम आहे, गरम आहे.
चांगलं आहे का?
कांदा मिरच्या सगळे. छकुलीला लय आवडतो वडापाव.